नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं infotech मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा जी आर आलेला आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. नक्की काय आहे जी आर ते समजून घेऊयात, पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता तीस मार्च दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. या प्रस्तावनेमध्ये काय सांगितलंय ते पाहूयात. राज्यात जुलै दोन हजार एकोणावीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणावीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत रुपये बावन्न पॉईंट पाचशे बासष्ट लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. तसेच सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीससाठी दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आला असून त्यानुसार सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त व निबंधक पुणे यांनी संदर्भ क्रमांक पाचच्या पत्रान्वये हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे मंजूर निधीपैकी उर्वरित निधी रुपये एकशे चौदा लाख वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत निधी वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. तर मित्रांनो, ही कर्जमाफी कुणाकुणाची होणार आहे ते पाहूया. तर राज्यात जुलै दोन हजार एकोणावीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणावीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत या लेखा शीर्षांतर्गत वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा जी आर होता. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.